दर्शन देत असताना भावकी नाते संबंधिक अतोनात प्रयत्न करून त्या काळाच्या विकळ्यातून, जबड्यातून, मृत्यूतून बाजूला करण्याकरता अतोनात प्रयत्न करणारे जरी संबंधिक असले तरी एकदा वेळ भरल्यानंतर कुठलाही विलंब न करता, वेळेत मागं पुढं न करता, वशिलेबाजी न करता तात्काळ काय करेल?
सर्वही संबंधी असता जवळी, सर्वही संबंधी असता जवळी, सर्वही संबंधी असता जवळी, सर्वही संबंधी असता जवळी.
टाळी वाजवा एकदा आमच्या प्रकाशजी महाराजांकरता. वा. सर्व ही संबंधी असता जवळी, नेईल तात्काळी तुझ लागी. आबा, आजच्या अभंगात तिसऱ्या चरणात दाखला दिला, तो काळ कसा टपून बसलाय.